आणि संभाजीराजेंनी जरांगेंवरती वक्तव्य केलंय त्याचीच ही बातमी. विधानसभेत जरांगे स्वराज्य पक्ष एकत्र येणार असल्याची चर्चा आता सुरू झालेली आहे. विधानसभेबाबत जरांगेशी चर्चा करणार असं संभाजीराजे म्हणालेत. छत्रपती संभाजीराजेंना हे मोठं विधान केलेलं आहे. जरांगे आणि माझं उद्दिष्ट एकच आहे असं सुद्धा sambhajiraje chhatrapati म्हणाले. त्यामुळे राजकीय वर्तुळात आता वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय.
मनोज जरांगेंच्या बाबतीत माझी आजही चर्चा झालेली नाही आहे, पण चर्चा होणार याबद्दल सुद्धा मी नाकारू शकत नाही आहे आणि चर्चा करायला काहीच अडचण नाही आहे. कारण शेवटी त्यांचा दृष्टिकोन आणि माझा उद्दिष्ट हा एकच आहे. कारण काय शेव-, शेवटी माझ्या आमच्या पंजोबांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनीच पहिलं आरक्षण दिलं होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मग ते घटनेत ते आणलं, अंमलात आणलं आणि म्हणून मनोज जरांगेंना मी नेहमीच सहकार्य, नेहमीच माझा सपोर्ट राहिलेला आहे. राजकीय चर्चा झाली नाही, पण राजकीय चर्चा सुद्धा लवकरच त्यांच्याशी होईल.
आणि आपण आता पाहिलं छत्रपती संभाजीराजेंनी मोठं वक्तव्य केलंय. विधानसभेसाठी जरांगे आणि मी एकत्र येऊ शकतो, माझा पक्ष एकत्र येऊ शकतो असं उ-, sambhajiraje chhatrapati म्हणाले आहेत. त्यामुळे आता या काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.